नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत आत्ता सध्या गुरसाळे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार होते या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा राणा आहे करमाळ्याचा ना? मित्रांनो, करमाळेकरांचा राणासुद्धा आला आहे मैदानामध्ये. अजून कोणती बैल आणली दादा?
जॉईंट आणला आहे.
जॉन टेक आणलाय. तुमचं नाव काय?
आपलं सनी कानगुडे.
सनी. बरं, काच कसं काय ह्याचं राणाचं कसं काय नियोजन आहे?
आपलं नाशिकचा रावण आहे.
नाशिकच्या रावणबरोबर पाळणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले गोसाळीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पहलवान धीरज शेठ भांडवलकर यांचा बादल 3155 सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. काय सांगशील दादा, आज कसं काय नियोजन आहे?
चांगले.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
शेटने केलेले.
शेटने नियोजन केलं. कधी निघाला होता?
पहाटे 5 वाजता.
5 वाजता निघाला होता. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मोरदरीकरांचा हरण्या पण आलाय. दादा, बराच लवकर आला दिसतंय तुम्ही. कसं काय नियोजन आहे आज हरण्याचं?
आहे, चांगले नियोजन आहे आज.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
कळेल पळताना. आई, चांगले नियोजन करून आलेलं आहे.
चांगलं नियोजन करून आलाय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आपलं नाव काय दादा? कुठलं गाव दादा?
अष्टापूर हवेली, पुणे.
मित्रांनो, अष्टापूर हवेली पुणे हे आलेले आहेत. आणि कोणती कोणती बैल आणली दादा?
तो गव्हाणे मामांचा मध्ये नाही.
मदीने. हां, आणि हा?
हा कोतवालांचा मध्ये.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन काय, घरचा साज आहे.
घरचा साधे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
केतन जोशी.
कुठलं गाव?
मुंबईवरून आलो आहे.
मुंबईवरून आला. बरं, आज कोणती कोणती बैल आणली दादा?
वजीर, पिस्टन, माया आणि मथुर.
या अलीकडच्याचं नाव काय?
याचं नाव वजीर.
वजीर. पलीकडचा तो 2 नंबरचा?
पिस्टन.
पिस्टन. त्याच्या पलीकडचा 3 नंबरचा?
माया.
माया. आणि त्याच्या पलीकडचा 4 नंबरचा?
मथुर.
मथुर. एवढी बैल घेऊन आला तुम्ही आज मैदानात?
हो.
कसं काय नियोजन आहे एवढ्या चौघांचं पण?
आहेत, भरपूर जण आहेत. नियोजन खट्टे.
खट्टे नियोजन. पैरे वेगवेगळे करण्यात आले का घरचेच साज आहेत?
हा. नाही, घरचे साधे.
घरचेच साज आहेत. हीच एकत्रच पाळणार आहेत चारीच्या चारी बैल?
हो.
मामा भाची जुगलबंदी. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय म्हणाल दादा याचं?
राणा.
राणा आलाय बघा मित्रांनो. गाव कुठलं राणा दादा?
पैजारवाडी.
पैजारवाडी. आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन काय, ड्रायव्हरनच केलं आपलं.
बरं बरं, आणि पैंजारवाडी कुठं आली ही?
शावडी, पन्हाळा तालुक्यात.
पन्हाळा तालुक्यामध्ये आली. बरं, बरंच लांब आलंय.
हो.
कसं काय पाऊस तिकडं?
पाऊस आहे की खूप आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
ते ड्रायव्हरनीच पारा केला आपल्या.
ड्रायव्हरने केलं. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
चालते.
मित्रांनो, आपल्याला भेटलेलं आहे प्रज्वल शेटदगडे. प्रज्वल, नमस्ते. कसं काय नियोजन आहे आज?
आज सातारा एक्सप्रेस बलमा.
बरं बरं.
लक्षा.
लक्ष. बरं बरं, चांगले पायऱ्या करण्यात आला.
हो, पहिल्यांदाच पाहणार आहे आज गाडी, भाऊ कशी पळते.
बरं बरं, म्हणजे सुंदर नियोजन केलं आहे.
हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल सुद्धा मैदानात दाखल झाला बघा, आपण पाहू शकता. मित्रांनो, बायजा पण आलाय. आज कसं काय नियोजन आहे बायजाचं?
आज भाऊनीच केले नियोजन.
भाऊनी नियोजन केलं, म्हणजे सुंदर नियोजन असणार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पाहू शकता, वडकीकरांचा बैजा सुद्धा मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, नाव काय तुझं?
माझं इन्नुस मुलांनी.
कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर. आज कोणती बैल घेऊन आलाय?
सुदाम आणि हरण्या.
मित्रांनो, सुदाम आलाय पंढरपूर एक्सप्रेस आणि इकडे पाहू शकता हरण्या आहे. कसं काय नियोजन आहे आज दोन्ही बैलांचं?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, रायबा पण आला. गाव कुठलं रायबाचं? हां, उमरे वेळापूरकरांचा रायबा पण आला. तुमचं नाव काय दादा?
माऊली जाधव.
माऊली जाधव. बरं, आणि आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन पक्षाबरोबर 16 शिक्षणच्या.
पक्षाबरोबर आहे. बरं बरं, सुंदर नियोजन केलं आहे. चला, शुभेच्छा. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.